नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम आपल्याला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. तीस नंबरच्या सेशनच्या सिम्युलेशनला मी डायरेक्ट जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे, मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये सर्च बारमध्ये टेम्पलेट सर्च करायचं आहे. व्हर्टिकल टाईमलाईन नावाचं एक टेम्पलेट सर्च करायचं आहे. क्रिएट बटनावरती टॅप करायचं. नेक्स्ट, तुम्ही तुमच्या गरजेनुसार टॅब जोडू आणि हटवू शकता. म्हणजे वर्कशीट दिलेल्या अबाउट टॅब हटवायची आहे, म्हणजे अबाउट नावाची जी सीट दिलेली तिला डिलीट करायचं आहे. डिलीटला जायचं आहे, डिलीट शीटला टॅप करायचं आहे. असे बऱ्याचदा प्रश्न आत्ता आले. तीन नंबरच्या क्वेश्चनला आपण जातोय. परत टेम्पलेट एक सर्च करायचं आहे, म्हणून टेम्पलेटला आपण जाऊ. स्पोर्ट साईनअप नावाची सीट आपल्याला निवडायची, एक नंबरला टॅप करायचं आहे, क्रिएट बटनावरती टॅप करायचं. हटवण्याचा प्रयत्न. नंबर चारला आपण जातोय की एक पिक्चर जोडायचं आहे, तर इन्सर्ट टॅबला टॅप करायचं आहे, पिक्चरला टॅप करायचं आहे. इथं स्पोर्ट इमेज दिसते, त्यावरती टॅप करायचं आहे आणि इन्सर्ट बटनावरती टॅप करायचं आहे.
अशा पद्धतीनं सिम्युलेशन चार प्रश्न आपल्याला बघायला मिळणार आहे.
एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करू. Next, guide do it your self आपण जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय. त्यातला पहिला प्रश्न आहे, सेव्ह ॲजचा वापर करून स्पोर्ट साईनअप शीट नावानं फाईल आपल्याला सेव्ह करायची. पहिले फाईलला जायचं आहे, सेव्ह ॲजला टॅप करायचं आहे, डेस्कटॉपला टॅप करायचं आहे, अगदी व्यवस्थित नाव तुम्हाला द्यायचं आहे. सेव्ह बटनावरती आपण टॅप करतोय. नेक्स्ट, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. पहिला प्रश्न गाईड do it your सेल्फचा सॉल्व्ह झालाय. सेकंड क्वेश्चनकडे आपण जातोय. दुसरा प्रश्न असा आहे, बी टू नावाचा सेल सिलेक्ट करायचा. हा बी नावाचा कॉलम आहे, हा दोन नंबरचा सेल आहे. यामध्ये स्पोर्ट साईनअप सीट नावाचे टेक्स्ट एंटर करायचे, त्याला बोल्ड करायचं, बाजूला क्लिक करून उत्तर सबमिट करायचं. सेकंड नंबरचा क्वेश्चन सॉल्व्ह होईल. नेक्स्ट, डिस्प्ले करण्यात आलेल्या सीटमध्ये एक पिक्चर आपल्याला घ्यायचा आहे आणि पिक्चर बी वन मध्ये घ्यायचा आहे. हा बी नावाचा कॉलम आहे, वन नंबरचा सेल आहे. इन्सर्टला जायचं आहे तुम्हाला, पिक्चरला टॅप करायचं आहे. ओनली तुम्ही इन्सर्टलाही टॅप केलं एक दोन वेळेस, याला कॅन्सल करून जर सबमिट केलं तरी उत्तर बरोबर येऊन जाईल. नेक्स्ट, चार नंबरला आपण जातोय. बी दोन पासून जी दोन पर्यंत सिलेक्ट करायचं आहे.
B two G two B दोन पासून तर जी दोन पर्यंत तो भाग सिलेक्ट करायचा आहे. मर्ज आणि सेंटरला तुम्हाला जायचं आहे, मर्ज सेंटरला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नेक्स्ट, डिस्प्ले करण्यात आलेल्या सीटमध्ये पेज लेआउट प्रिंट एरियाचा ऑप्शन वापरायचा आहे. असे प्रश्न आपण बऱ्याचदा आता सॉल्व्ह केलेले आहे. बऱ्याचदा आपण पेज लेआउटला गेलो, प्रिंट एरिया सेट प्रिंट एरियाला टॅप केलं, ओके बटनावरती टॅप करून आपण सबमिट केलं. सहा नंबरच्या प्रश्नाकडे जातोय. डिस्प्ले करण्यात आलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये सेल ग्रुप वापरायचा आहे आणि एक सीट डिलीट करून दाखवायची, पण त्या सीटचं नाव होरिझॉन्टल आहे. होरिझॉन्टलला टॅप करायचं आपल्याला, डिलीटला जायचं आहे, डिलीट सीटवरती टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. सात नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या एक्सेलच्या सीटमध्ये एक कॉलम सिलेक्ट करायचा आहे आणि ए कॉलम तो आपल्याला डिलीट करून दाखवायचा आहे. ए कॉलम सिलेक्ट करूया आपण, डिलीटला जायचं आहे, डिलीट सीट कॉलमला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून आपल्याला उत्तर सबमिट करायचं आहे. आठ नंबरच्या प्रश्नाकडे जातोय. एक पीडीएफ क्रिएट करून दाखवायची म्हणून प्रत्येकाला आज फाईलला जायचं आहे, एक्सपोर्टला टॅप करायचं आहे. एक्सपोर्टला टॅप केल्याच्या नंतर क्रिएट पीडीएफ एक्सपीएसला जायचं आहे आणि पब्लिश बटनावरती टॅप करायचं आहे. नेक्स्ट, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नऊ नंबरच्या प्रश्नाकडे जातोय. लास्ट प्रश्न, सेव्ह ॲज करून दाखवायचं आहे आणि व्हर्टिकल टाईमलाईन या नावानं ती फाईल आपल्याला सेव्ह करायची. बऱ्याचदा सेव्ह ॲजचे प्रश्न आपल्याला जमतात. आपण फाईलला जातो, सेव्ह ॲजला टॅप करतो, डेस्कटॉपला टॅप करतो आपण. नेक्स्ट, जे नाव सांगितले ते टाईप करायचं आहे. कंट्रोल सी कंट्रोल व्हीच्या मदतीने आपण कॉपी पेस्ट करू शकतो. नेक्स्ट, सेव्ह करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीने आपण एकतीस नंबरचं सिम्युलेशन आणि गाईड do it your सेल्फचे काही प्रश्न सॉल्व्ह करून घेतले. तीस नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण एकतीस नंबरच्या सेशनमध्ये. ओके.